अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इंगळी गावच्या वेशीवर मुख्य रस्त्यावर काल रात्री दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर भानामतीचा प्रकार करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी चौकशीसाठी काही तरुणांना ताब्यात घेतले आहे. हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथे काल रात्रीच्या सुमारास अज्ञातांकडून इंगळी गावच्या वेशीवर असणाऱ्या कमानीच्या खाली दीपावली पाडव्याच्या रात्री मुख्य रस्त्याच्या मधोमध भानामतीचा प्रकार करण्यात आला आहे. आज पहाटे फिरण्यासाठी गेलेल्या लोकांना हा प्रकार निदर्शनास आला. या ठिकाणी भानामतीसाठी जनावराचे काळीज, लिंबू, केळी, गुलाल, केळीचे झाड अशा वस्तूंचा वापर करण्यात आला आहे. यावेळी ग्रामस्थांनी हुपरी पोलीस ठाण्याशी संपर्क साधून याबाबत माहिती दिली. यावेळी घटनास्थळी भेट देऊन हुपरी पोलिसांनी घटनास्थळावरील साहित्य काढून बाजूच्या ओढ्यामध्ये टाकून दिले. यानंतर स्वागत कमानीवर असणारे CCTV कॅमेरे चेक करून त्यामध्ये दिसणाऱ्या तरुणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं आहे. पोलिसांकडे याबाबत अधिक माहिती घेतली असता पोलिसांनी पत्रकारांना CCTV footage देण्यास नकार दिला व हा प्रकार प्रँकचा असल्याचे सांगण्यात आले. यावेळी गावातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी घडलेल्या प्रकाराची सखोल चौकशी करून त्यामध्ये दोषी आढळणाऱ्या सर्वांवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करणारे निवेदन पोलिसांना दिले. पोलिसांकडून सतत हा विषय प्रँकचा असून कोणत्याही प्रकारची भानामती नसल्याचे सांगण्यात येत होते. मात्र प्रँक करण्यासाठी त्यांनी जनावराचे काळीज कोठून आणले असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे. याबाबत संबंधित दोषींवर कडक कारवाई करावी असा सूर नागरिकांमधून उमटत आहे. यावर पोलीस काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा इंगळी शिवसेना शहर प्रमुख. काल दीपावली व पाडव्याच्या मुहूर्तावर इंगळी गावामध्ये जो अघोरी प्रकार झाला, अघोरी म्हणजे जे काळीज गावाच्या वेशीवर जे काळीज होतं त्याला पुजून केळं, नारळ अशा प्रकारे गावाच्या वेशीवर टांगले गेले व गावातली लोक ते बघून डिप्रेशन मोडमध्ये आली. त्या टायमाला सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांना बोलवून तो विषय सांगितला. विषय सांगितल्यानंतर पोलीस स्टेशनला फोन करून पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी येऊन त्या ठिकाणची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर ते जे होतं ते खड्ड्यामध्ये टाकलं. नंतर ग्रामपंचायतमध्ये जाऊन CC camera check करून जे पोरं होती ती पोरं निदर्शनात आली. नंतर पोलीस स्टेशन त्यांच्या योग्य ती कारवाई करतो म्हणून पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलं आहे की इंगळी गावाच्या वतीनं निवेदन दिलं आहे की ह्या पोरांच्यावर योग्य ती कडक कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा आम्ही परवा दिवशी गाव बंद करून जाहीर निषेध करत आहोत.
शिंदेगट त्या शाखा प्रमुख आहे. जो काय अघोरी प्रकार घडला काल रात्री, त्याबद्दल आम्ही आज पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेले आहे आणि जो कोण दोषी असेल त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही पोलिसांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.